नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अनौपचारिक पत्रलेखनाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण अभिनंदन पत्र लिहिणार आहोत. पत्राचा विषय आहे तुमच्या मित्राचा किंवा मैत्रिणीचा 40व्या विज्ञान प्रदर्शनात, राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक आला आहे, त्याचे तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. पत्राची सुरुवात करताना सर्वप्रथम आपण दिनांक लिहिणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या मित्राला संबोधन करणार आहोत की प्रिय मित्र सुनील किंवा काय नाव असेल ते, सस्नेह सप्रेम नमस्कार आणि त्याचं अभिनंदन करा. त्यानंतर पत्रामध्ये त्याचं अभिनंदन करत असताना त्याची आवड किंवा त्याला हे जे यश मिळालं आहे त्यासाठी त्याने यापूर्वी घेतलेली मेहनत, कारण ते यश एका दिवसाचं नसतं. त्याचबरोबर त्याला मार्गदर्शन करणारे आई बाबा त्यांचंही अभिनंदन करा किंवा त्याचे शिक्षक असतील, त्याचा भाऊ असेल, त्यांचंही अभिनंदन करा. यानंतर पुढील परिच्छेदात तुम्हाला तुमच्या मित्राच्या यशाची बातमी कुठून समजली त्याचा उल्लेख करा. त्यानंतर त्याला ज्या प्रोजेक्टसाठी बक्षीस मिळालेलं आहे त्या प्रोजेक्टबद्दल थोडक्यात माहिती द्या आणि त्याचबरोबर त्याला इथून पुढे आणखी जे जे तो काही करेल त्यासाठी सुद्धा शुभेच्छा द्यायच्या आहेत. या सगळ्या बाबींचा उल्लेख तुमच्या पत्रामध्ये येणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला 6 पैकी 6 मार्क्स मिळणार नाहीत. म्हणजे त्याला यश मिळालंय आणि फक्त त्याचं अभिनंदन केलंय आणि पत्र थांबवलंय असं जर कराल तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार नाहीत. म्हणून पत्र सविस्तर लिहायचे आहे. यानंतर पुढील परिच्छेदामध्ये त्याला त्याच्या अभ्यासाविषयी माहिती विचारा किंवा त्याने जे तिथे फोटो मिळाले असतील ते फोटो पाठवायला सांगा. शिवाय तुम्हाला त्याच्याकडून काही मदत घेता येते का हे सुद्धा बोला. या पद्धतीने तुम्हाला पत्र लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात नंबर आलेला आहे म्हणून आपण पत्र लिहित आहोत. असाच त्याचा कदाचित राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत, काव्य स्पर्धेत, चित्रकला स्पर्धेत आणखी कशातही नंबर आला तर तुम्ही याच पद्धतीने पत्र लिहिणार आहात. फक्त मजकुरामध्ये थोडाफार बदल होईल. म्हणजे उदाहरणार्थ निबंध स्पर्धेत आला तर त्याच्या लेखनाविषयी बोला, त्याच्या वाचनाविषयी बोला. जसं आपण इथे प्रोजेक्टविषयी बोलताना प्रोजेक्टबद्दल सगळी माहिती घेतली, तशीच तिथे त्याच्या त्या त्या क्षेत्राविषयी माहिती घ्या किंवा त्याबद्दल त्याच्याशी बोला आणि पत्र संपवा. यानंतर आपल्याला पत्राचा शेवट करायचा आहे. शेवटी पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता असतो आणि म्हणून तुमचा स्वतःचा जो पत्र लिहिणारा आहे त्याचा पत्ता असेल तुझा मित्र अ ब क आणि पत्ता, त्यानंतर मेल ID आणि मोबाईल नंबर लिहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे मेल स्वरूपात पत्र असल्यामुळे कुठेही तुम्हाला पॅराग्राफ पाडताना समास सोडायचा नाही आणि हे पत्र पूर्ण संपूर्ण डाव्या बाजूला असेल. कुठेही तुम्ही उजव्या बाजूला शेवट करू नका किंवा आणखी काहीही उजव्या बाजूला जाऊ नका. सर्व पत्र समासाला लागून लिहायचं आहे.